हम दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। धीरे चला रथ ओ रथ वाले, तोहे खबर का ओ भोले भाले। एक बार देखे जीना भरेगा, सौ बार देखो फिर जी करेगा। व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। चौदह बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया। धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता। कब कब ये आए तब तब ये आए, जब जब ये दुनिया इनको पुकारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी।
प्रभाग क्रमांक पाच मधील चार कोटी सत्याऐंशी लाख रुपयांच्या विकास कामाचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा तसेच बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त प्रभागातील सर्व नागरिकांना मोफत साखर व डाळ वाटपाचा कार्यक्रम सावेडी येथील जॉगिंग ट्रॅक येथे मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते करण कराळे यांनी प्रभाग क्रमांक पाचला खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी झुकते माप दिले असून सर्वात जास्त निधी हा प्रभाग पाचला मिळाला असल्याचं सांगितलं आहे. ज्या पद्धतीनं खासदार सुजय विखे पाटील यांनी प्रभागाला भरीव निधी दिला, त्याच पद्धतीने सर्वात जास्त मताधिक्य लोकसभेला आम्ही मतदानाच्या रूपात आपल्याला देऊ असे आश्वासन दिले. तर सतीश शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. नगरसेवक भैया गंधे यांनी पाच वर्षांपूर्वी झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये या प्रभागातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून सर्वच्या सर्व लोकप्रतिनिधी हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आणल्याबद्दल नागरिकांचे आभार मानले. तसेच बावीस जानेवारी रोजी सर्वांनी दिवाळी साजरी करावी असे आवाहन उपस्थितांना केले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनावेळी वाटप करण्यात आलेल्या साखर व डाळीचे लाडू बनवून दिवाळी साजरी करावी असे आवाहन उपस्थितांना केले.
आजच्या आपल्या या प्रभाग क्रमांक पाच मध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यानिमित्त मी आपले सर्वांचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील यांचं प्रभाग क्रमांक पाच तर्फे खूप खूप स्वागत करतो आणि दादांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी नगरमध्ये सर्वात जास्त निधी हा आपल्या प्रभागाला दिलेला आहे. त्यामुळं आमचा हा प्रभाग क्रमांक पाच दादा सदैव आपला आभारी आहे आणि आपल्याला वचन देतो की येत्या लोकसभेमध्ये जसं आपण आम्हाला हा सर्वात जास्त निधी दिलेला आहे, तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये की आपल्याला अहमदनगर शहरामधून सगळ्यात जास्त जो लीड असणार आहे तो आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधूनच असणार आहे. आणि ही जी दुसरी दिवाळी आपण साजरी करत आहोत, तर मी दादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी ही एवढी मोठी मोहीम हाती घेतली आणि सर्व नगर दक्षिणेला साखर वाटून ही आपली ही दिवाळी गोड केलेली आहे. बस एवढंच सांगतो आणि सगळ्यांनी एकदा माझ्यासोबत बोलायचंय, प्रभू श्री रामचंद्र की जय, श्रीराम.
आज या साखर वाटप, जाळ वाटप व तसेच प्रभाग क्रमांक पाच मधील विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजनच्या या उद्घाटन प्रसंगी माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच आमचे चारही नगरसेवक यांचंही स्वागत करतो.
मागील पाच वर्षाच्या काळात अहमदनगर शहरामध्ये हा एकमेव वार्ड आहे की ज्या ठिकाणी आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला मतदान करून सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी केले, त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस ला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत देखील लोकसभेकरिता आपण सर्वांनी पुनश्च एक वार कमळ या चिन्हावर मतदान करून या भागातील जनता ही पूर्ण भारतीय जनता पार्टी पार्टीच्या पाठीशी उभी आहे असं सिद्ध करावं अशी मी आधी आपणास विनंती आहे. माननीय खासदारांनी अहमदनगर दक्षिणेच्या साडे सोळा लाख लोकांना साखरेचं वाटप केलेलं आहे. आजपर्यंतच्या या मतदारसंघाच्या इतिहासात सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचणारा हा एक वेगळा खासदार आपल्याला माननीय सुजयदादा विखे पाटलांच्या रूपाने मिळालेला आहे. आपणा सर्वांना बावीस तारखेला रामा मंदिराचं उद्घाटन होणार आहे. माझी आपणा सर्वांना अशी विनंती आहे की या दिवशी जशी आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो तसं दिवाळीचं वातावरण आपण आपल्या घरात घरावर लाइटिंग करून, रांगोळ्या काढून, गोडधोड करून साखर आपल्याला खासदारांच्या माध्यमातून मिळालीच आहे, तर ते सर्व करावं, घरावर भगवे झेंडे लावावे आणि आपल्या लक्ष्मी रेणुका माता मंदिरामध्ये बावीस तारखेला दुपारी सकाळी नऊ वाजता माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील हे भेट देण्याकरता येणार आहेत. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की बावीस तारखेला सकाळी नऊ वाजता रेणुका माता मंदिरात आपण यावं.
निशाणी झालेली आहे, त्याला काही टोकन देणार नाही, तर ते तो नंतर चर्चा करू. आता दोन तीन गाड्या, एक दोन तीन, तीन गाड्या होत्या. इकडे तीन गाड्या आहेत, तिकडे दोन गाड्या आहेत, एक दोन तीन चार, चार गाड्या महिलांसाठी, एक गाडी पुरुषांची. पिशवीमध्ये चार किलो साखर, एक किलो डाळ, बावीस तारखेला त्याचा वापर करून दोन लाडू प्रभू श्री रामाच्या नैवेद्यासाठी तयार करा, एवढीच विनंती करतो. माझं भाषण संपलं, आता उठा, लगेच लाईनीत लागा. धन्यवाद. चला चला चला.
खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून जवळपास साडे सोळा लाख लोकांना चार किलो साखर व एक किलो डाळ वाटप करण्यात आली आहे. यावेळी नगरसेवक भैया गंधे, मनोज दुल्लम, आशाताई कराळे, सोनाताई शिंदे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.